अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीची भगवान विष्णूंची काय काय सेवा करायची त्याची माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर अनंत चतुर्दशी एक तिथी नसून त्या दिवशी आपण गणपती बाप्पांना निरोप देत असतो, त्यांचं विसर्जन करत असतो विधिवतप्रमाणे. तर त्यांचं वि विसर्जन कसं करायचं, गणपती बाप्पांची जे काही विसर्जन करते वेळेस काय गोष्टी करायच्या त्याची पण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या पोर्णिमा लागणार आहे. तर बघा, पोर्णिमा ही उद्या संध्याकाळी रात्रीच्या वेळेस एक वाजून बेचाळीस मिनिटाला लागणार आहे. तर परवा दिवशी म्हणजे रविवारी अकरा अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटाला ती संपणार आहे रात्रीच्या वेळेस. तर पौर्णिमेचे सत्यनारायण पूजा महिला करत असतात. आता ज्यांना पौर्णिमेची पूजा जे अनंत चतुर्दशीच्या दिवशी करतात त्यांनी उद्या नक्की करावी. पण बऱ्याचशा महिला पौर्णिमाची दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात, तर त्यांनी पूजा कधी करावी सत्यनारायणाची, कारण रविवारी हा खग्रास चंद्र ग्रहण लागणार आहे. तर हे चंद्रग्रहण कधी आहे आणि सत्यनारायण पूजा त्या दिवशी करायला जमते का, त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चंद्रग्रहण हे वेध हे चालू होत आहे तर रविवारी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते संध्याकाळी नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत वेध चालू होणार आहे. त्याच्यानंतर चंद्रग्रहण म्हणजे ग्रहण सुरू होणार आहे. तर सत्यनारायण पूजा कधी करावी, तर बघा, सत्यनारायण पूजा आपल्याला करायची आहे सकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते दुपारी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत म्हणजे बाराच्या अगोदर तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकता. त्या दिवशी उपवास पण धरायचा आहे. त्याच्यानंतर चंद्रग्रहण लागल्यावर आपल्याला उपवास सोडायला चालत नाही, इनवन काही खायला पण आपल्याला चालत नाही, पाणी पण प्यायला चालत नाही. तर बरेचसे लोक नियम पाळतात, म्हणजे देव पाण्यामध्ये ठेवतात. काही काही साधू संत तर पाण्यामध्ये सुद्धा बसतात, कारण ग्रहणाचा त्रास त्यांच्या त्यांना होऊ नये काही याच्यासाठी. तर आपण काही खायचं नाही त्या काळामध्ये. तर काय करायचं आहे बघा, आपण जेव्हा आता सत्यनारायण आपल्या सकाळी करायचा आहे, याचा अर्थ असा आहे की तुम्ही बाराच्या आत म्हणजे सकाळी सहा ते दुपारी बाराच्या आतमध्ये पूर्ण पूजा करून घ्यायची. म्हणजे पूजा मांडणी, अध्याय वाचणं, आरती, नैवेद्य पूर्ण करून घ्यायचा. खाऊन पिऊन तुम्ही बसू शकता. त्याच्यानंतर उपवास पण आपल्याला त्या दिवशीच करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला समजलं असेल की सत्यनारायण सत्यनारायण हा बाराच्या आत आपल्याला करायचा आहे, कारण देवांनासुद्धा ग्रहण असतं, देवांनासुद्धा पाण्यामध्ये बसवलेलं असतं. देव देवांना देवपूजा आपल्याला करायला चालत नाही, त्यावेळेस देवांची कोणतीही पूजा करायला चालत नाही. चंद्रग्रहणाच्या वेळेस म्हणजे ग्रहणाच्या वेळेस आपण फक्त सेवा करू शकतो, एखाद्या ग्रंथाचं पारायण इतर सेवा काही पण करू शकतो.
कारण ग्रहणाच्या काळात जर आपण मंत्र आपला सिद्ध करावा असं म्हणतात, म्हणजे आपला जो गुरुमंत्र तुम्ही कोणताही जे मंत्राचा जप करता रोज तो सिद्ध करावा ग्रहणाच्या काळामध्ये असं. म्हणून आपण आपल्याला आपण जो काही जप करतो, आपण जे काही सेवा करत असतो, आता आपण स्वामींचा जप करतो, जास्तीत जास्त त्या जपाचा तुम्ही ग्रहणाच्या काळामध्ये त्या जप जास्तीत जास्त मंत्र तुमचा सिद्ध करायचा. याचा अर्थ असा आहे की जास्तीत जास्त जप तुम्ही त्या काळामध्ये करायचा आहे. तुम्ही इतर सेवा पण तुम्ही करू शकता. तर काय काय सेवा करायची आहे तर बघा, आपण म्हणजे क्रमानुसार जर सेवा आपण करत राहिलं एका याच्यामध्ये तर आपल्याला त्या सेवेचं खूप जास्त फळ मिळत असतं आणि आपली सेवासुद्धा सिद्ध होत असते, उजळणी आपल्या त्या सेवेची होत असते. तर आपण सर्वप्रथम आपण गणपतीची सेवा करायची असते, म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र याचं पठण तुम्ही करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजे काय तर सिद्धकुंजिका स्तोत्र असू शकता, आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे त्याचा जप तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर आपला आहे गुरुमंत्र. तर गुरुमंत्र म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र किंवा इतर तुम्ही कोणत्या गुरूंची सेवा करत असाल तर त्यांचा जो काही मंत्र आहे तो त्याचा जास्तीत जास्त जप तुम्ही त्या काळामध्ये करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही त्यावेळेस स्वामी चरित्र त्यावेळेस वाचू शकता तुम्ही. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे खूप अशा सेवा आहेत, अशा क्रमानुसार आपण सेवा त्या काळामध्ये घ्यायची आहेत. गर्भवती महिला असतील तर त्यांनी ग्रहण असेपर्यंत आपल्या त्याच्यानंतर नऊ साडेनऊच्या नंतर ग्रहण सुरू होते, तर दु रात्रीच्या दीड वाजेपर्यंत ग्रहण आहे. तर ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती गर्भवती महिलांनी काही खायचं नाही आहे, मांडी घालून बसायचं नाही आहे, पायाला आडी घालून बसायचं नाही आहे, हाताची घडी घालायची नाही आहे, झोपायचं पण नाही आहे. बऱ्याचशा महिला ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती महिला झोपतात, कारण त्याचा इफेक्ट बाळावर पडत असतो. त्याच्यामुळं आपण आपल्या बाळाला काही त्रास होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण आताचं काय होतं की आता ह्या आता ह्या आत्ताच्या काळामध्ये बायका मानत नाही, पण जुनी परंपरा ही चालत आलेली आहे आणि बऱ्याचसा ज्याचा काही इफेक्ट आहे तो आपल्याला बघायलासुद्धा मिळतो. काही बायका जर पाळत नसतील तर त्यांच्या मुलावर काय परिणाम झालेले आहेत ते. तर आपण कुठे ना कुठे जुन्या माणसाचं ऐकायच्या असतात काही काही गोष्टी आणि आपण त्या पाळायच्या असतात. त्याच्यामुळे गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे, अगोदरच काय खाऊन पिऊन घ्यायचं आहे ते घ्यायचं. त्याच्यानंतर झोपायचं नाही आहे आणि काही चिरायचं नाही आहे, म्हणजे काहीच काम करायचं नाही, फक्त सेवा करत राहायचं. त्याच्यानंतर मग तुम्ही झोपू शकता. तर ग्रहण संपल्यावर आंघोळ वगैरे करून मग नंतर आपण झोपू शकतो. त्याच्यानंतर लहान मुलं असतील घरामध्ये तर मुलांना आपण अडवू शकत नाही. त्या म्हणजे लहान मुलं कसं दम धरत नाही, त्यांना खाण्या खायला प्यायला लागतंच, तर ते त्या मुलांना खाऊ पिऊ घालू शकता.
ग्रहणाच्या काळामध्ये ग्रहण सुरू व्हायच्या अगोदर आपण आपल्या देवांपाशी तुळशीपत्र ठेवायचं, प्रत्येक देवापाशी. त्याच्यानंतर आपल्या घरातले जे काही पदार्थ असतात, आता पीठ, दूध असतं, पाणी असतं, ते सर्व पदार्थांमध्ये आपण तुळशीपत्र टाकायचं. त्याच्यानंतर आपल्या बरेचसे लोक आपल्या तोंडामध्ये सुद्धा तुळशीपत्र घेऊन ठेवतात, तर तुम्हाला जर होत असेल तर नक्कीच तुम्ही तोंडामध्ये धरून ठेवा. त्याच्यानंतर आपल्या सांडपाण्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र ठेवायचं आहे. सगळ्या वस्तूंमध्ये तुळशीपत्र ज्याच्यामध्ये तुम्हाला ठेवता येईल त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवा. त्याच्यानंतर ग्रहण संपल्यावर आंघोळ करायची, नंतर जेवण खाऊन आपण करू शकतो. तर असे काही जे नियम आहेत आपण ते ग्रहणाच्या काळात पाळायचे आहेत. गर्भवती महिला असतील किंवा इवन दुसरे पण लोक असतील त्यांनी. आणि सत्यनारायण हा ग्रहण वेध लागायच्या अगोदरच आपल्याला करायचा असतो, कारण वेध म्हणजे काय तर त्या काळामध्ये सुतक असं मान्यता आहे त्याची, की आपल्याला सुतक पडलेलं असतं. सुतकामध्ये कोणतंही काम करू नये, सुतकामध्ये कोणतीही सेवा करू नये, सुतकामध्ये काहीच असं शुभ काम करायचं नसतं. त्याच्यामुळे वेदामध्ये आपल्याला वेद जेव्हा लागतील तेव्हा आपल्याला कोणतीही सेवा वगैरे करायची नसते, कारण देवांनासुद्धा ग्रहण असतं. तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.